गायचं पिल्लू आले कधी येते इकडं. तर मग अशी इथली सगळी झाडाची ना कटिंग केली आणि ह्यांनी कटिंग केलं आणि मी सगळं नेऊन टाकत बसले. आणि हे झाड जे पडलं होतं ना आपलं, हे असं खाली पडलं होतं म्हणून याला असं तोपर्यंत उभा म्हणजे सपोर्ट मिळावला केलंय आणि थोडंसं त्याला सपोर्ट मिळाला म्हणजे नीट येईल. एक तरी आले इतक्या दिवसांनी, इतक्या दिवसांनी म्हणजे जवळजवळ वर्षानं आले. इथलं पण ना इतकं सगळं वाढलं होतं आणि आता हळूहळू पावसामुळं अजून झाडं लगेच येतात, म्हणून म्हणलं कटिंग केली त्यांनी सगळी आणि इथलं झाडायचं राहिलं होतं. तर त्यांनी चालले ते दुकानला, त्यांना चहा वगैरे आधी करून दिला. आणू पण झोपली होती, आणू शाळेत आली तशी झोपली. माझी भांडी पण घासायची होती, मी भांडी अगोदर घासली आणि नंतर आता म्हणलं इथलं ब्लॉकवरचं सगळं स्वच्छ करावं. तर इतका सगळं ते पानं हे सगळं पडून सगळं खराब झालंय. तर म्हणलं आता चला इथलं झाडून घेऊया अगोदर. आणि रेल्वेचा बघा आवाज किती यायला लागला आणि वारं खूप सुटले, सगळं वाऱ्यानं माघारी यायला लागले, झाडाचं सगळं माघारी यायला लागले वाऱ्यानं.
अनु आता उठायला लागले. शाळेत ना आले आले झोपली, फ्रेश झाली, थोडं खाल्लं आणि नंतर अनु मात्र झोपली होती. भांडी घासलेली लावायचीत मला. आणि अनु बघा इथं बसली कशी स्टुलावर. काय शिकवलं आज मॅडमनी तुला? होय अनु? आ एक दोन शिकवलं आणि एक शिकवलं
आणि काय शिकवलं?
आणि खाऊ दिला नाही दिला.
आणि काय शिकवलं सांग की, काय म्हणलीस तू? खेळणं काय म्हणली?
खेळली ग ती, गेल्या गेल्या ना घोड्यावर बसली होती त्या. घोडा खेळली ना गेल्या गेल्या, घोडा खेळली. आणि मॅडम म्हणल्या अनु का आली नव्हती एवढ्या दिवस, अनुला सर्दी झालती. अनु कुठं चालली अनु? अरे यो येईल पळत, येऊ नको इकडं, पडशील नाही तर. बाहेर बघा वातावरण छान झालं, पाऊस नाहीये आणि नुसती हवा गार सुटले बर का. पाऊस तर काही इकडं झालेला नाही. आणि चोपडीला पाऊस झालाय नाही म्हणत होते. हे बघा कसा दोघींचा खेळ चालू आहे. गप्प बसते का, तेवढ्यात आला रिओ. गप्प बस अनु, मार नको. कपडे सुकलेली म्हणलं आता ठेवावे घड्या घालून. हा अनु बघा, अनुला पहिल्यांदा लागते स्टँड. आता इकडे घ्यायचंय का तर नाही, गाडी लावायला परत तिथं जागा लागते. सरक सरक सरक.
तर शेवग्याची शेंगाची भाजी केली बघा मी आज. आणि ना इकडे कुकरला भात लावलाय. आणू गप्पा बस जरा. आणि अनुसाठी थोडंसं वरण करायचं आहे. आणि भाजी की नाही तिखट असली की थोडं खाती तशी ती, पण आज वरण म्हणलं करावं. तर वरण पण लावायचं अजून. अनु खाणार आहे वरण भात. गरम आहे ना? चारू मी नको, तुझं तू खाणार आहे. मग त्या दिवशी काढलेली मेहंदी बघा किती छान रंगली. तर एवढीच काढली होती. आणि आणून तर लगेच धुतलीच, एक 5 मिनिटच ठेवली असेल एवढी, त्यामुळे रंगली, जास्त रंगली असती नाही तर. आणून लगेच धुतली. हा काय? अनुला काय नेलपेंट लावायचंय? फक्त पायाला लावायचं, हाताला नाही लावायचं. काय अनुला आवडते काय लहान बाळांना ती नेलपेंट इतकं आवडतं काय माहिती. तर अक्षू लागायला लागली तिला नेलपेंट. आणि काल पंचमी दिवशी की नाही मी लावलं होतं फक्त ना एका हातालाच, तिच्या डाव्या हाताला फक्त लावलं होतं, पायाला काही मी लावलंच नाही, माझ्या पण लक्षात नाही. आणि तिला आठवण झाली आज माझं लावलेलं बघून, मला वरडायला लागली. मग म्हणलं पायाला फक्त लावूया म्हणून मग आता. छान दिसतंय अनु, कसं दिसतंय? होय. मग अक्षू दीदीकडं काम लावलंय ना अनुन, नेलपेंट लावायचं. आणि मेहंदी तर अजिबात ठेवत नाही, काढली की लगे धुवून टाकते 5 मिनिटातच, त्यामुळे रंगली सुद्धा नाही. नेलपेंट तेवढं आवडतंय. हा झालं, आठवलं तिला मेहंदीचं मी सांगाले मग दाखवलं की मग अशी जेवताना नाही का, जेवताना तू दाखवलीस की लगेच मुजवली म्हणून.
बस.
तुला आवडला कलर आणू? होय. थांब थांब सांडेल काय ह्याचा कलर फक्त आवडला होय. थांब थांब, पाय नीट ठेव, पाय नीट ठेव की लागेल खाली फरशीला.
पाय नीट ठेव,
पाय नीट करा. कसं दिसतंय? छान दिसतंय का? दाखव की दोन्ही पाय तुझे लावले नेल पेंट. नीट नीट खाली ठेव की.
खाली ठेव, खाली ठेव,
हा छान दिसतेत की अनुचे पाय. <laughs> अनुचं बघा रात्री झालं तरी अभ्यास चालू आहे. काय काढले अनु तू? असे असे काय, असे काय
त्याला सांग की. एक
एक काढलाय. एवढी रात्र झाली तरी पण आहे ना अभ्यास करायला लागली अनु. अनुन वरण भात खाल्ला आणि काय खाल्लं? वरण आणि
भात
आणि शेवग्याच्या शेंगा खाल्ली की तू?
कोणाला आवडते शेंगा?
तोंडात नाही घालायचं. शेवग्याच्या शेंगा पण खाल्ल्या ना वरण भाताबरोबर. अनुला आवडतात शेंगा.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय. बाय.